नमस्कार. नोकरी शोधणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कोणत्या राशीला आज मिळणार नवीन संधी, सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुमची कोणती राशी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. ज्योतिषशास्त्रात जन्मकुंडलीद्वारे वेगवेगळ्या कालखंडाबद्दल भाकीत केलं जातं. दैनंदिन राशी भविष्य हे रोजच्या घडामोडीचा अंदाज देते. तुमचा आजचा दिवस कसा जाईल, काय घडणार आजच्या दिवशी, याची सविस्तरपणे आणि खरी माहिती मी देत असते. मेष राशी. मेष राशीच्या लोकांना आजचा दिवस गोंधळात टाकू शकतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना सदस्यांमध्ये नाराजी येऊ शकते. व्यवसायानिमित्त छोटी सहल होईल. परदेशात जाण्याचे प्रयत्न करणाऱ्यांना यावर्षी नक्कीच यश मिळेल. कोणालाही पैसे उधार देणे टाळा, कारण ते परत मिळण्याची शक्यता फार कमी आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून उद्याच्या दिवसाची सुरुवात करा, म्हणजे तुमचा दिवस चांगला जाईल. आता पाहूया वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आज प्रलंबित कामे पूर्ण होतील. जोडीदारासोबत प्रवासाचा छान योग आहे. करिअरच्या काळजीत असलेल्याला नवीन नोकरीची संधी मिळेल. गुंतवणुकीचे नियम नीट समजून घ्या, तरच त्यावर काम करा. वरिष्ठ आणि मित्रांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना आज कामामध्ये मन लागणार नाही, अस्वस्थ जाणवेल. व्यावसायिकांना सावध राहावे. चढ उतार संभवतात. वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. जुन्या गुंतवणुकीतून नुकसान होऊ शकते. विद्यार्थ्यांनी ताणतणावापासून दूर राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता पाहूया कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा दिवस असेल. मुलांच्या भविष्यासाठी महत्त्वाच्या योजना आखाल. आर्थिक व्यवहार स्पष्ट ठेवा. घर नूतनीकरणाचे काम आज पूर्णपणे होऊ शकते. सुखसोयींवर खर्च होईल, ज्यामुळे विरोधकांचा जळफळाट होऊ शकतो. त्यामुळे दुसऱ्यांना न खटकता आपल्या इच्छा पूर्ण करा. आता पाहूया सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना आज भागीदारीच्या व्यवसायात विशेष आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक मतभेद टाळण्यासाठी घरातील मोठ्या व्यक्तींचा सल्ला घेणे कधीही हिताचं ठरेल. मुलांना दिलेली आश्वासने पूर्ण केल्यामुळे घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. जुन्या चुकांमधून धडा घेऊन भविष्यातील योजनांवर लक्ष केंद्रित केलं तर तुमचं जीवन सुखकर आणि आनंदित होईल. आता पाहूया कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी तुमच्या परोपकारच्या स्वभावामुळे सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, मात्र बोलताना संयम ठेवा. आर्थिक चणचण भासत असल्यास बँक किंवा संस्थेकडून कर्ज मिळण्याचे मार्ग मोकळे होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देणे फार गरजेचे आहे. तसेच अपेक्षित यश तुम्हाला मिळेल. लोकांच्या गैरसमजाकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयावर आणि आपल्या कामावर लक्ष करा आणि निर्णय ठाम घेत राहा. आता पाहूया तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना आज आळस सोडून कामाला लागल्यास प्रलंबित कामे पूर्ण वेळेवर होतील. जोडीदाराची खंबीर साथीमुळे भविष्यातील आर्थिक नियोजनाची गती मिळेल. विरोधक किंवा प्रतिस्पर्ध्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवणे गरजेचे आहे. मुलांसाठी काही खरेदी करण्याचे योग येतील, ज्यामुळे सायंकाळ उत्साहामध्ये आणि आनंदात कुतू कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवाल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या मजबूत राहील आणि व्यवसायात नवीन करार होतील. मालमत्तेचे व्यवहार करताना कागदपत्राची पडताळणी करा. फसवणुकीची शक्यता आहे. आरोग्याकडे, विशेषतः डोळ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. हनुमानजींना उपासनेमुळे तुमच्या वर्गातील अडथळे दूर होऊन तुमच्या मार्गातले अडथळे दूर होऊन तुम्हाला त्याची मदत होईल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कामाच्या ठिकाणी तुमच्या कार्यशैलीचे कौतुक होईल आणि प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतील. कार्यशीलतेचे कौतुक झाल्यामुळे तुम्ही आनंदी राहाल. खर्चावर योग्य नियंत्रण ठेवले नाही तर आर्थिक ओढाताण होण्याची शक्यता आहे. मुलांच्या संदर्भात आज तुम्हाला एखादा कठोर व महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. प्रभावशाली व्यक्तीच्या गाठीभेटीमुळे तुमच्यात आत्मविश्वासात मोठी वाढ होईल. आता पाहूया मकर राशी. मकर राशीच्या लोकांना कुटुंबात आज आनंदाचे वातावरण राहील. भावंडांच्या भावंडांच्या विवाहाचे प्रश्न सुटतील. कामाचा ताण स्वतःवर हावी होऊ देऊ नका, अन्यथा आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम दिसू लागेल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल, ज्यामुळे तुमची मोठी चिंता दूर होईल. जप केल्याने कोणत्याही देवाचा नामजप करा, तुमच्या मनाला शांती मिळेल आणि कामामध्ये संपूर्ण यश मिळेल. आता पाहूया कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना आज तुमच्या अचूक निर्णय क्षमतेवर व्यवसायात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधातील जुने ताणतणाव मिळवतील निवळतील. जोडीदाराशी जवळीक वाढेल. अनोळखी व्यक्तीवर अतिविश्वास अतिविश्वास ठेवू नका. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आज एखादी चांगली संधी उपलब्ध होईल. आता पाहूया सर्वात लास्टची म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी आज कामाच्या ठिकाणी बदल करणे, तुमचे विचार वरिष्ठांना पटतील आणि पाठिंबा मिळेल. जोडीदाराकडून मिळालेल्या बातमीमुळे घरातील वातावरण प्रसन्न व उत्साही राहील. व्यवसायात घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. आज कोणताही मोठा निर्णय घेतला तर नुकसान होऊ शकते, त्यामुळे शक्यतो आज निर्णय घेणे टाळावे. पालकांशी संवाद वाढवून नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केल्याने त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळेल. मित्रांनो, रोजच्या रोज मी राशी भविष्याचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, हाईप पाठवायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.